विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला भूगोलाचे महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. प्रश्नाच्या अनुषंगाने मी तुम्हाला अधिकची माहिती देखील सांगणार आहेत, ज्याचा उपयोग तुम्हाला एम पी एस सी आणि इतर कोणत्याही सर्वसेवा परीक्षांसाठी आवर्जून होईल. आपण ही जी प्लेलिस्ट घेऊन आलो आहोत, सिरीज घेऊन आलो आहोत, त्यातील हा चार क्रमांकाचा व्हिडिओ आहे. या आधीचे तीन व्हिडिओ आपण ऑलरेडी या प्लेलिस्टमध्ये अपलोड केले आहेत. आपण प्लेलिस्टमध्ये जाऊन एम पी एस सी व इतर सर्व सेवा महत्त्वाचे यामध्ये जाऊन आपण आधीचे व्हिडिओ वॉच करू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, पर्वतांबाबत खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत हे तुम्हाला ओळखायचं आहे. पहिलं विधान काय दिलं आहे? पर्वतश्रेणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रेषेत आयोजित केले जातात. दुसरं विधान आहे, भारतातील अरवली पर्वतरांग ही जगातील सर्वात जुनी पर्वत प्रणालींपैकी एक आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं विधान आहे, दक्षिण अमेरिकेतील किलो सॉरी किलीमांजारो पर्वत हे ज्वालामुखीय पर्वताचे उदाहरण आहेत. आपण जर भूगोलाचा चांगल्या पद्धतीने अभ्यास केला असेल तर आपल्याला याचं उत्तर यायला पाहिजे. चार ऑप्शन आहेत, काळजीपूर्वक बघा. आपल्याला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट करू शकता. तर याचा सुरुवातीला तुम्हाला उत्तर सांगून देतो. पहिली जी दोन विधाने आहेत ती बरोबर आहेत, तीन क्रमांकाचं विधान हे चुकीचं आहेत. का चुकीचं आहे ते देखील आपण खाली बघूयात. तर लक्षात घ्या, पर्वत कधीकधी एका रेषेत आयोजित केले जातात, त्याला ज्याला श्रेणी म्हणतात. अनेक पर्वतरांगा समांतर रांगांच्या शृंखलेने तयार झालेल्या असतात, ज्या शेकडो किलोमीटरपर्यंत पसरलेल्या असतात. कधीकधी अशा रेषा ज्याला पर्वतरांगा म्हणतात, म्हणून विधान क्रमांक एक योग्य आहेत. त्यानंतर हिमालय, आल्प्स आणि अँडीज या अनुक्रमे आशियाई, युरोपियन आणि दक्षिण अमेरिकन पर्वतरांगा आहेत. वायव्य भारतातील अरावली हे जगातील सर्वात जुने पर्वत आहेत, जे तीनशे ते नऊशे मीटरपर्यंतच्या उंचीसह अवशेष पर्वत तयार करतात, म्हणून विधान क्रमांक दोन देखील योग्य आहे. तसेच ते गुजरातच्या हिम्मतनगरपासून दिल्लीच्या सहाशे ब्याण्णव किलोमीटरपर्यंत आठशे किलोमीटरपर्यंत पोहोचतात, ज्यामध्ये हरियाणा, राजस्थान, गुजरात आणि दिल्ली यांचा समावेश होतो. पाच हजार आठशे पंच्याण्णव मीटर उंची असलेला माउंट किलीमांजारो हा आफ्रिकेतील सर्वात उंच पर्वत आहे. हा जगातील सर्वात उंच मुक्त उभा पर्वत आहे, ज्याचा अर्थ तो कोणत्याही पर्वतरांगेपासून स्वतंत्रपणे अस्तित्वात आहे. किलीमांजारो, ज्याला स्तरित ज्वालामुखी, राख, लावा आणि खडक यांचा समावेश असलेला मोठा ज्वालामुखी म्हणूनही ओळखले जाते, ते तीन शंकूंनी तयार झाले असतात, किबो, मावेंझी आणि शिरा. माउंट किल किलीमांजारो हा ज्वालामुखी पर्वत आहे, पण तो आफ्रिकेत आहे, दक्षिण अमेरिकेत नाही, म्हणून विधान क्रमांक तीन अयोग्य आहेत. I hope तुम्हाला हा प्रश्न समजला असेल. आणि पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केला नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एक लाईकने विद्यार्थी मित्रांनो आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच नवनवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, इंडोनेशियातील सर्वात सक्रिय ज्वालामुखी कोणता?
चार ऑप्शन बघा, उत्तर येत असेल तर खाली कमेंट करू शकता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहेत मेरापी पर्वत. तर लक्षात घ्या, माउंट मेरापी इंडोनेशियाच्या जावा बेटावरील सक्रिय ज्वालामुखी लहान उद्रेकासह धोके दर्शवितात. या ज्वालामुखीच्या शेवटच्या उद्रेकात दोन हजार दहामध्ये तीनशे पन्नासहून अधिक लोकांचा मृत्यू झाला. तीन किलोमीटरच्या परिघात हायकिंगसह कोणतेही सार्वजनिक क्रियाकलाप प्रतिबंधित करण्यात आले आहे आणि जवळपासच्या गावकऱ्यांना तेथून जाण्यास सांगण्यात आले आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघून घेऊ. एक डिग्री अक्षांश अंदाजे किती किलोमीटर समान असते? तर हे असतं एकशे अकरा किलोमीटर समान. याविषयी अधिकची माहिती बघूयात. पृथ्वीवरील प्रत्येक अ-, अक्षांश जवळजवळ एकशे अकरा किलोमीटर समान असते. हे अंतर ध्रुवाकडे जाताना किरकोळ कमी होते आणि विषुववृत्ताकडे जाताना किरकोळ वाढते. अक्षांश पूर्व पश्चिम दिशेने असलेल्या काल्पनिक रेषा असतात. रेखांश दोन ध्रुवांना जोडणाऱ्या उत्तर दक्षिण दिशेला असलेल्या उभ्या रेषा असतात. पृथ्वी पूर्णपणे तीनशे सट साठ डिग्रीवर नेली जाते, म्हणून यात तीनशे साठ मेरिडियन आहेत. एक मेरिड मेरिडियन म्हणजे एक डिग्री, एक डिग्री रेखांश म्हणजे चार मिनिटे. त्यामुळेच एकशे ऐंशी रेखांश म्हणजे किती तर सातशे वीस मिनिटे आणि बारा तास. तसेच मूळ रेखावृत्त झिरो डिग्री इंग्लंडमधील ग्रीनविच वेधशाळेमधून जाते. हे स्थान अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये झालेल्या एका परिषदेमध्ये सहमतीने विद्यार्थी मित्रांनो याची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. सूर्याभोवतीच्या कक्षेत पृथ्वीचा अंदाजे वेग किती असतो? किलोमीटर सेकंदमध्ये सांगायचं आहे तुम्हाला, तर तो असतो शंभर किलोमीटर पर सेकंद. त्यानंतर पुढील क्वेश्चन, जगातील सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या खंडात आहे? आपणाला उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, युरोप. यामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जगातील खंडांमध्ये युरोपमध्ये सर्वात जास्त जंगल आहे. दोन हजार पाचमध्ये युरोपमध्ये सुमारे एक अब्ज हेक्टर जंगल होते आणि दोन हजार वीसपर्यंत हे क्षेत्र थोडे वाढून सुमारे एक पॉईंट झिरो दोन अब्ज हेक्टर झाले. अशा प्रकारे खंडात प्रति व्यक्ती एक पॉईंट बेचाळीस हेक्टर जंगल आहे. रशियन फेडरेशनमध्ये खंडातील एक्क्याऐंशी टक्के वनक्षेत्र आहे. खंडातील वनक्षेत्रात दरवर्षी झिरो पॉईंट झिरो आठ टक्केची सतत वाढ झाली आहे. तथापि युरोपमधील दोन तृतीयांश जंगले अर्धनैसर्गिक आहेत. उत्तर आणि पूर्व युरोपमध्ये महाद्वीपच्या पश्चिमेकडील भागांपेक्षा व्हर्जिन फॉरेस्ट कव्हरचे मोठे क्षेत्र आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण महत्त्वाचे प्रश्न भूगोलाचे बघितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करू शकतात. चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटतील. आपल्याला जर सामान्य ज्ञान स्पेशल मटेरियल जर पाहिजे असेल तर आपल्याकडे चार हजार दोनशे चाळीस प्रश्न आहेत, ज्याची प्राईस आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपये, ज्यामध्ये राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, मल्टिपल चॉईस क्वेश्चन तसेच वन लाईनर क्वेश्चन यांचा समावेश आहे. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा आणि विद्यार्थी मित्रांनो परचेस करा. त्याच पद्धतीने आपल्याला चालू घडामोडी जर पाहिजे असेल तर त्या देखील आहेत आपल्याकडे. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तीन हजार प्रश्न आहेत, किंमत आहे नव्याण्णव रुपये. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस दोन हजार प्रश्न आहेत, प्राईस आहे फोर्टी नाईन. परचेस करण्याकरता सेम क्रमांकावर विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअप करायचं आहे. आजचे व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.